नमस्कार. प्रत्येकाकडे सांगण्यासारखी एक गोष्ट असतेच आणि जर ती गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल. आज आपण मराठी पॉडकास्टिंगच्या जगात स्वतःची ओळख कशी बनवायची याचा एक संपूर्ण आराखडा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. वाह, किती खरं आहे हे. Raju Shinde यांचे हे वाक्य आहे ना, ते आजच्या काळाचं अगदी अचूक वर्णन करतं. विचार व्यक्त करण्याची पद्धत कशी बदलली आहे हेच यातून दिसतं. पूर्वी आपण लिहायचो, आता आपण बोलतो. आणि हा जो लेखणीकडून माईकपर्यंतचा प्रवास आहे तोच आजच्या आपल्या चर्चेचा मूळ गाभा आहे. बरं, मग पोडकास्ट म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक प्रकारचा रेडिओ शोच आहे, पण यात एक मोठा फरक आहे. तो म्हणजे हा ऑन डिमांड असतो. म्हणजे काय, तर तो ऐकायला वेळेचं काहीही बंधन नाही. आपल्याला पाहिजे तेव्हा, पाहिजे तिथे आरामात ऐकता येतो. तर आवाजाची ही क्रांती असं आपण म्हणतोय, पण हे पॉडकास्टिंग पारंपरिक माध्यमांपेक्षा म्हणजे आपल्या रेडिओपेक्षा नक्की वेगळं कसं आहे? त्याने असं काय नवं दिलंय जे आधी नव्हतं? चला हेच समजून घेऊया. आता हे बघा, इथे सगळा फरक अगदी स्पष्ट दिसतोय. रेडिओ कसा ठराविक वेळेवरच ऐकावा लागतो, पण पोडकास्ट कधीही ऐकता येतो. रेडिओवर स्टेशन ठरवतं की काय वाजवायचं, पण पॉडकास्टमध्ये सगळं नियंत्रण तयार करणाऱ्या व्यक्तीकडे असतं, पूर्ण स्वातंत्र्य. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे रेडिओची पोहोच फक्त एका शहरापुरती किंवा राज्यापुरती मर्यादित असते, पण पॉडकास्टमुळे आपला आवाज जगभरात कुठेही पोहोचू शकतो. मग आता प्रश्न असा येतोय की हे सगळं ठीक आहे, पण पोडकास्ट सुरू का करायचं? आणि विशेषतः मराठी भाषेत पोडकास्ट सुरू करण्यासाठी हीच वेळ योग्य का आहे? बघूया यात आपल्यासाठी कोणती संधी दडलेली आहे. अहो, याचे फायदे खूप आहेत. विचार करा, स्वतःचा एक ब्रँड तयार करण्याची संधी आहे. आपलं ज्ञान, आपले अनुभव लोकांपर्यंत पोचवता येतात आणि तेही अगदी कमी खर्चात. इतकंच नाही, आपलं बोलण्याचं कौशल्य सुधारतं, जगभरातल्या लोकांशी थेट संपर्क साधता येतो आणि हो, आपल्या आवडीच्या विषयातून पैसे कमवण्याचा मार्गही खुला होतो. आणि ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे बरं का. मराठी पॉडकास्टिंगचं क्षेत्र ना, ते आत्ता कुठे बाळसं धरतंय, म्हणजे विकासाच्या टप्प्यात आहे. याचा थेट अर्थ काय होतो? स्पर्धा कमी आहे. आणि जिथे स्पर्धा कमी असते तिथे नव्या आवाजांना, नव्या विचारांना स्वतःला सिद्ध करायला एक प्रचंड मोठी संधी मिळते. चला, आता हे सगळं प्रत्यक्षात कसं उतरवायचं ते पाहूया. म्हणजे डोक्यातल्या कल्पनेपासून ते आपला पहिला एपिसोड लोकांपर्यंत पोचवण्यापर्यंतचा प्रवास कसा असेल, यासाठी आपण एक सोपी 3 टप्प्यांची योजना पाहूया. ही योजना अगदी सरळ आहे. पहिला टप्पा, आपला खास विषय निवडणे, ज्याला आपण निच म्हणतो. दुसरा टप्पा, अगदी कमी खर्चात आपला छोटासा स्टुडिओ तयार करणे. आणि तिसरा, शेवटचा टप्पा, आपला पहिला एपिसोड रेकॉर्ड करून तो सगळ्यांपर्यंत पोहोचवणे. सोपं आहे ना? चला एक एक करून बघूया.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, आपला विषय निवडणे. असा कोणता विषय आहे ज्याबद्दल बोलायला मनापासून आवडतं, ज्या विषयावर आपण सहजपणे किमान 50 एपिसोड्स तरी बनवू शकू, जिथे आपली आवड, आपलं ज्ञान आणि लोकांची ऐकण्याची गरज एकत्र येते, तिथेच आपला खरा निच सापडतो. मराठीत सध्या काही विषय खूप चालतात. उदाहरणार्थ प्रेरणादायी गोष्टी, आर्थिक सल्ला, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आणि संस्कृती, आरोग्य आणि फिटनेस, कथाकथन, विनोद किंवा अगदी सोप्या मराठीत तंत्रज्ञानाबद्दलची माहिती. यापैकी किंवा यासारखा कोणताही विषय निवडता येऊ शकतो. आता वळूया दुसऱ्या टप्प्याकडे, स्टुडिओ. अनेकांना वाटतं की यासाठी खूप महागडी उपकरणं लागतील, पण तसं अजिबात नाही. चांगल्या आवाजासाठी नशिबाची नाही, तर योग्य साधनांची गरज असते आणि ही साधनं अगदी कमीच खर्चात उपलब्ध होऊ शकतात. हे बघा, इथे सगळा हिशोब आहे. एक चांगला USB mic, एक पॉप फिल्टर, साधे हेडफोन्स आणि महत्त्वाचं म्हणजे मोफत सॉफ्टवेअर. हे सगळं मिळून साधारणपणे 5 ते 8 हजार रुपयांमध्ये एक उत्तम व्यावसायिक दर्जाचा सेटअप तयार होतो. म्हणजे आवाजाची गुणवत्ता एकदम भारी. आणि आता येतोय शेवटचा पण सगळ्यात रोमांचक टप्पा, रेकॉर्डिंग आणि पब्लिशिंग. आपला आवाज रेकॉर्ड करून लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आज अनेक मोफत आणि सोपी साधनं उपलब्ध आहेत. त्यांचा वापर कसा करायचा ते पाहूया. ही प्रक्रिया खूपच सोपी आहे. कॉम्प्युटरवर ऑडॅसिटी नावाचं मोफत सॉफ्टवेअर वापरून रेकॉर्ड आणि एडिट करता येतं. मोबाईलवर अँकर ॲप आहेच. पार्श्वसंगीतासाठी पिक्साबे किंवा बेनसाऊंडसारख्या वेबसाईट्स आहेत, जिथे विना कॉपीराईट संगीत मिळतं. आणि सगळ्यात शेवटी अँकरवर आपला एपिसोड अपलोड केला की तो आपोआप स्पॉटीफाय, गुगल पॉडकास्टसारख्या सगळ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर पोचतो, तेही फुकटात. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. पॉडकास्ट म्हणजे फक्त काही ऑडिओ फाईल्स नाहीत, तो आपल्या वैयक्तिक ब्रँडचा, आपल्या ओळखीचा पाया असतो. तर मग या माईकच्या पलीकडे जाऊन आपल्या आवाजाला एक ओळख कशी द्यायची ते पाहूया. हे वाक्य कायम लक्षात ठेवा, तुमचा आवाज, तुमचा ब्रँड. जेव्हा आपण माईकमध्ये बोलतो तेव्हा फक्त शब्द बाहेर पडत नाहीत, तर एक विश्वासार्हता, एक ओळख तयार होत असते. लोक त्या आवाजाशी आणि त्या विचारांशी जोडले जातात. आणि एकदा का ही ओळख निर्माण झाली की मग कमाईचे अनेक मार्गसुद्धा खुले होतात. वेगवेगळ्या ब्रँड्सच्या जाहिराती मिळवता येतात, ॲफिलिएट मार्केटिंग करता येते किंवा स्वतःचे कोर्सेस, वर्कशॉप्स लोकांपर्यंत पोहोचवता येतात. इतकंच काय, स्थानिक व्यवसायांच्या जाहिराती घेऊनही चांगली कमाई होऊ शकते. तर आज आपण जे काही पाहिलं त्या सगळ्याचा सार एकाच गोष्टीकडे येतो, तो म्हणजे प्रत्येकाचा आवाज, प्रत्येकाचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे आणि तो इतरांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. मग आता जास्त विचार करू नका. पॉडकास्ट सुरू करा, कारण आपला आवाज महत्त्वाचा आहे. आपल्याकडे जे काही सांगण्यासारखं आहे ते या जगाने ऐकायलाच हवं. आजच पहिलं पाऊल उचला.